पुणे शहर सकाळी स्वच्छ असावं यासाठी महापालिका प्रशासनाने रस्त्यावरील कचरा रात्रीतूनच उचलण्यासाठी नियोजन सुरू केलंय. तर उबर, ओला यासारख्या खासगी वाहतूक पुरवठादारांना एकाच शासकीय नियमनात आणण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. तर लोकसभा निवडणुकीबाबत अपप्रचार केल्याचा आरोप मेटावर करण्यात आलाय. संसदीय स्थायी समिती मेटाला समन्स बजावणार आहे. युद्धविरामाचा मसुदा हमासला मान्य असल्याची माहिती मध्यस्थी असलेल्या कतारने दिली आहे. तर घाऊक महागाईत वाढ झाली आहे. बीसीसीआयने भारतीय क्रिकेटपटूंच्या कुटुंबियांसाठी कठोर नियम केलेत. तर अभिनेता राम कपूरने राखी सावंतचं कौतुक केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंधरा जानेवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्यातील स्वच्छतेची. पुणे शहर सकाळी स्वच्छ असावं यासाठी महापालिका प्रशासनाने रस्त्यावरील कचरा रात्रीतूनच उचलण्यासाठी नियोजन सुरू केलंय. पुढच्या आठ दिवसात याची अंमलबजावणी सुरू होईल अशी माहिती घनकचरा विभागाचे प्रमुख संदीप कदम यांनी दिली आहे. शहरातील मंडई, तुळशीबाग, टिंबर मार्केट यासह विविध भागातील खाऊगल्ल्या, महत्त्वाच्या बाजारपेठा या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत वर्दळ असते. त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला असतो. हा कचरा उघड्यावर टाकण्याचं प्रमाण इतकं वाढलंय की रस्त्याच्या कडेला उकिरडे झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अशातच सकाळी कचरा उचलण्यास प्रशासनाला उशीर होत असल्याने शहरात हा कचरा साचलेला दिसतोय. पण सकाळ होण्यापूर्वीच शहर स्वच्छ झाल्यास नागरिकांना चांगलं वातावरण अनुभवता येण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्रीतून शहर स्वच्छ करण्याचा मुद्दा पुढे आलाय. महापालिकेकडे कचरा उचलण्यासाठी नवीन एक्क्याऐंशी गाड्या उपलब्ध झाल्या आहेत. क्षेत्रीय कार्यालयांच्या मागणीनुसार या गाड्यांचं वाटपही करण्यात आलंय. जनजागृतीसाठी या गाड्यांवर स्पीकर बसवण्यात आलेत. जुन्या आणि नवीन अशा तीनशे एक्कावन्न घंटा गाड्या उपलब्ध झाल्या आहेत. रात्रीच्या वेळी कचरा उचलला जावा यासाठी चालक आणि कर्मचारी येत्या आठवड्याभरात उपलब्ध होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच रात्रीतून कचरा उचलण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरच पुण्यातील रस्ते सकाळी स्वच्छ दिसतील अशी अपेक्षा आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वाहतुकीच्या नियमांसंदर्भातली. ओला, उबर आणि रॅपिडो सारख्या खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या पुरवठादारांना एकाच नियमावली अंतर्गत आणणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. प्रवासी सुरक्षा, कार पुलिंग, परवाना आणि वाहतूक कोंडी या संदर्भात पारदर्शक तक्रार यंत्रणा तातडीने उभारण्याचे निर्देशही सरनाईक यांनी दिलेत. राज्यातील खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या पुरवठादारांना एकाच शासकीय नियमनात आणण्यासंदर्भात मंगळवारी मंत्रालयात बैठक पार पडली आहे. या बैठकीत खासगी प्रवासी वाहतुकीसंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. या संदर्भात बोलताना खाजगी प्रवासी वाहतूक पुरवठादार कंपन्यांबाबत केंद्र सरकारने आणलेल्या धोरणाचा विचार करून या कंपन्यांना एकाच परिवहन नियमाअंतर्गत एकत्रित आणणं गरजेचं आहे, असं मत मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडलंय. तसंच प्रवासी सुरक्षेला प्राधान्य द्यावं, दुचाकी चालवण्यासाठी महिला चालकांनाही संधी द्यावी, जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण करता येईल यासाठी प्रयत्न करावे, तसंच प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात कंपन्यांनी उपाययोजना कराव्यात अशा सूचनाही दिल्याचं त्यांनी सांगितलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे फेसबुकची पेरेंट कंपनी असलेल्या मेटावरील आरोपाची. भारतातील निवडणुकांबाबत अपप्रचार केल्याबद्दल मेटा विरुद्ध कारवाईचा इशारा दूरसंचार व माहिती तंत्रज्ञानाशी संबंधित संसदीय स्थायी समितीकडून देण्यात आलाय. चुकीची माहिती पसरवल्याबद्दल मेटाने माफी मागावी अशी मागणी संसदीय स्थायी समितीचे अध्यक्ष निशिकांत दुबे यांनी केली आहे. तसंच समितीतर्फे मेटाला पाचारण करण्याचे संकेतही त्यांच्याकडून देण्यात आलेत. मेटाचे संस्थापक मार्क झुकरबर्ग यांनी एका पॉडकास्टमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारतासह अनेक देशात सत्ताधाऱ्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागेल असा दावा केला होता. त्यावरूनच आता भारत सरकारकडून संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मेटाने चुकीची माहिती पसरवल्याबद्दल माफी मागावी अशी मागणी केली आहे. संसदीय स्थायी समिती मेटाला या चुकीच्या माहितीसाठी विचारणा करेल. कोणत्याही लोकशाही देशात चुकीची माहिती पसरवल्यास देशाची प्रतिमा मलिन होते. त्यामुळे मेटाने भारतीय संसद आणि जनतेची माफी मागितली पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आंतरराष्ट्रीय घडामोडींवरील. इस्रायल आणि हमास यांच्यात मागील पंधरा महिन्यांपासून सुरू असलेलं युद्ध थांबून शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी चर्चा सुरू आहे. ही चर्चा अंतिम टप्प्यात असल्याची माहिती मध्यस्थ असलेल्या कतारने दिली आहे. काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर दोन्ही बाजूंची सहमती बाकी असली तरी हमासने युद्धबंदीचा मसुदा मान्य केल्याचं कतारने सांगितलंय. हमास आणि इस्रायलमध्ये युद्धबंदी जाहीर झाल्यास गाझा पट्टीतील हल्ले थांबून काही अपहृतांचीही सुटका होऊ शकते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महागाई संदर्भातली. सरकारने जाहीर केलेल्या अहवालानुसार महागाईत सर्वात मोठी वाढ झाली आहे. महागाई दर नोव्हेंबरमधील पाच पूर्णांक एकोणपन्नास टक्क्यांवरून डिसेंबरमध्ये सहा पूर्णांक दोन टक्क्यांवर पोहोचलाय. अन्नधान्याच्या महागाईत किंचित वाढ झाली आहे. अन्नधान्य महागाई दर नोव्हेंबरमध्ये आठ पूर्णांक वीस टक्क्यांवरून डिसेंबरमध्ये आठ पूर्णांक एकोणनव्वद टक्क्यांवर पोहोचलाय. भाजीपाल्याच्या किमती वार्षिक आधारावर अठ्ठावीस पूर्णांक पासष्ट टक्क्यांनी वाढल्या आहेत. या किमती मागील महिन्यातील अठ्ठावीस पूर्णांक सत्तावन्न टक्के वाढीपेक्षा किंचित जास्त आहेत.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातली. मंगळवारी बीसीसीआयची आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीत बीसीसीआयकडून क्रिकेटपटूंच्या कुटुंबियांसाठी कडक नियम करण्यात आलेत. नवीन नियमानुसार एखादा दौरा पंचेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त दिवसांचा असेल तर खेळाडूंच्या कुटुंबाला फक्त चौदा दिवस खेळाडूंबरोबर राहण्याची परवानगी असणार आहे. जर हा दौरा कमी दिवसांचा असेल तर कुटुंबियांसाठी हा कालावधी सात दिवसांचा असणार आहे. याशिवाय सर्व खेळाडूंना संघासोबत एकाच बसमधून प्रवास करावा लागणार आहे. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बडे अच्छे लगते है फेम अभिनेता राम कपूरने अभिनेत्री राखी सावंतचं भरभरून कौतुक केलंय. तो म्हणाला की आज सगळ्या देशाला राखी सावंतचं नाव माहिती आहे. ती मुंबईत three B H K sea facing अपार्टमेंटमध्ये राहतीये. मी तिच्या घरी गेलोय. तिने हे स्वतः सगळं मिळवलं आहे. तिचे विचार आणि वेडेपणाशी मी सहमत नाहीये, पण आज तिच्याकडे जे काही आहे ते सगळं तिने स्वतःच्या बळावर मिळवलंय. तिने स्वतःचं आयुष्य स्वतः बनवलंय, त्यामुळे मी तिचा आदर करतो. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Shubham Banubakode.